महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
विजेची तार घरावर पडून चिमुकलीचा दुर्दैवी मृत्यू. परभणी शहरातील धार रोड परिसरातील गोल्डन फंक्शन हॉलच्या पाठीमागील वस्तीमधील एका घरावर अचानक विद्युत तार पडून घरात खेळणाऱ्या 5 वर्षीय आरुषी परमेश्वर शेळके या चिमुकलीला विजेचा जबर धक्का लागून तिचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. त्यामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. परभणी महावितरण कंपनीच्या बेजबाबदार व्यवस्थापनाने शहरातील अनेक भागात विजेच्या कमकुवत तारा झाडाने वेढलेल्या आहेत. पावसाळ्यात वारा अवधानामुळे या धोकादायक विद्युत तारा तुटून नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे वेळीच खबरदारी घेऊन महावितरण कंपनीच्या व्यवस्थापनाने सुधारणा करून घ्यावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी इस्माईल शेख, परभणी.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.